ठाणेकरांनी गेली सव्वीस वर्ष उचलून धरलेल्या मालवणी महोत्सवात खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागणार आहे. तेव्हा दहा दिवस नागरिकांसाठी ही एक प्रकारची मेजवानीच असल्याचं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केलंय. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजक सीताराम राणे यांनी ठाण्याच्या शिवाईनगर येथे दहा ते एकोणीस जानेवारीच्या कालावधीत मालवणी महोत्सवाचं आयोजन केलंय. काल सायंकाळी सूर्यास्ताच्या मुहूर्ता मुहूर्तावर अग्निहोत्र होम करण्यात आल्यानंतर आमदार संजय केळकर आणि कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते या मालवणी महोत्सवाचं उद्घाटन पार पडलं. यावेळी भाजप ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, परिवहन सदस्य विकास पाटील, उपाध्यक्ष सागर भदे, संतोष देशमुख आदीही उपस्थित होते. आमदार केळकर आणि डावखरे यांनी महोत्सवातील स्टॉलवर फेरफटका मारून खानदेशी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार केळकर यांनी कोकणातील व्यावसायिकांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी तसंच मालवणी कला संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूनं गेली सव्वीस वर्ष सीताराम राणे हे सातत्य ठेवत मालवणी महोत्सव भरवतात. ठाणेकरांनी उचलून धरलेला हा मालवणी महोत्सव असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसंच खवय्यांसाठी दहा दिवस येथे विविध खाद्यपदार्थांची रेलचेल असणार आहे. तेव्हा खवय्यांसह रसिकांची सांस्कृतिक भूक भागवणारा हा महोत्सव असल्याचं त्यांनी सांगितलं. तर निरंजन डावखरे यांनी सीताराम राणे या कोकणातील माणसानं मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून कोकणचं नातं शहरवासियांशी जोडून ठेवल्याचं सांगितलं. शेतकऱ्यांसोबतच कोकणातील व्यावसायिकांना उत्तम व्यासपीठ मिळवून देणाऱ्या आयोजक सीताराम राणे यांचा हा उपक्रम वाखाणण्यासारखा असल्याचे त्यांनी कौतुकोद्गार काढले. ठाणेकर या मालवणी महोत्सवाची वाट बघत असतात. शेतीपूरक व्यवसायाला प्रोत्साहन देणारा हा उत्सव असून या ठिकाणी कोकणी खाद्यपदार्थांसह आगरी, कोळी, खानदेशी अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या चवींच्या मांसाहारी आणि शाकाहारी पदार्थांची चव चाखता येणार आहे. त्यामुळे ठाणेकरांनी एकदा तरी या मालवणी महोत्सवाला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी यावेळी केलं.
अं, तुमच्या माध्यमातून अ, सर्व ठाणेकरांना अ, विनंती करेन की या दहा ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान अ, असणाऱ्या मालवणी महोत्सवाला एकदा तरी भेट द्या. हे आमचं कोकणातलं गणपतीचं भव्य दिव्य असं मंदिर पहा आणि या उत्सवातून अ, मालवणी अ, पदार्थ जे आहेत त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या कोकणातल्या शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करा, सहकार्य करा अशी मी विनंती करेन. या दहा दिवसात एकदा तरी मालवणी उत्सवाला भेट द्या अशी तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन किंवा विनंती करेन.
राणे साहेब, आगरी आगरी खाद्यपदार्थ आणि खानदेशी पण इथे व्हेजमध्ये आहे.
एक मालवणी महोत्सवामध्ये वेगळे काहीतरी टाकलं.
ह्या ह्या मालवणी महोत्सवाचं ते वैशिष्ट्य आहे की हे खानदेशी पद्धतीचं आहे, काही वऱ्हाडी पद्धतीचं आहे. गेल्या सव्वीस वर्षामुळे सव्वीस वर्षामध्ये वेगवेगळे लोक येऊन मालवणी महोत्सवाबरोबर आपल्या सुद्धा अं, काय म्हणतात स- संस्कृती परंपरा जपतात. त्याचाच ही प्रकार आहे. या महोत्सवात सगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपण अं, लोकांसाठी, या उत्सवात सहभाग घेणाऱ्यांसाठी आणि मुख्यतः खवय्यांसाठी व- उपलब्ध करून देतो. या भागामध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा मालवणी असेल किंवा कोकणातला असेलच नाही, तो वेगवेगळ्या प्रांतातला आहे, वेगवेगळ्या राज्यातला आहे, वेगवेगळ्या जाती धर्माचा आहे, वेगवेगळ्या भाषा बोलणार आहे आणि तो प्रत्येक जण या मालवणी महोत्सवात येतो. प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते आणि ती जोपासण्याचा अ, प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून आपण करतो.